नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या More Sir Academy ह्या यूट्यूब चॅनलवर. तर पहा आपला आजचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली? त्यापेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला प्रश्न काय, महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली? आपल्याजवळ ऑप्शन दिले 26 जानेवारी 1950, 15 ऑगस्ट 1947, 1 मे 1950, 1 मे 1960. चला मित्रांनो, पटापट कमेंट्स करून सांगायचं याचे योग्य उत्तर काय असणार आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो. Mahesh hi sir, hi hi. Manisha sorry. Okay, पहा मित्रांनो, कमेंट्स करून सांगा पटापट याचे योग्य उत्तर काय असणार आहे. लक्षात घ्या, आवाज वगैरे व्यवस्थित येतोय मित्रांनो, एकदा नक्की सांगायचंय. रुद्र, ओके. तर पहा लक्षात घ्या मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची निर्मिती ही 1 मे 1960 ला झाली. कधी मित्रांनो? 1 मे 1960 ला. आपलं ऑप्शन क्रमांक 4 उत्तर बरोबर असणार आहे. 26 जानेवारी 1950 ला काय झाले मित्रांनो, आपला भारत प्रजासत्ताक झाला, आपल्या भारताचे संविधान लागू झाले आणि आपला भारत देश सार्वभौम झाला मित्रांनो. त्याचबरोबर 15 ऑगस्ट 1947 ला ब्रिटिश राजवटीतून आपला भारत स्वतंत्र झाला आणि 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिवस झाला मित्रांनो. त्याचप्रमाणे 1 मे 1950 मित्रांनो ऑप्शनसाठी दिले. पहा लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्याची निर्मिती 1 मे 1960 ला झाली. या दिवशी मित्रांनो मुंबई राज्याचे विभाजन होऊन महाराष्ट्र आणि गुजरात दोन राज्य निर्माण झाले. काय मित्रांनो, तर मुंबई राज्याचे विभाजन होऊन महाराष्ट्र आणि गुजरात अशी दोन राज्य निर्माण झाली. या राज्यांची निर्मिती झाल्यानंतर मित्रांनो मराठी भाषिक लोकांच्या एकजुटीतून आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीतून या राज्याची निर्मिती झाली. पहा या ठिकाणी आपल्याला बॉम्बे दिसतंय बिफोर 1960च्या पहिले मित्रांनो. या ठिकाणी पूर्ण गुजरात आणि महाराष्ट्र हा एकत्र होता. त्याचनंतर त्यांच्या विभागनानंतर गुजरात हा एक सेपरेट राज्य तयार झाला आणि महाराष्ट्र हा एक सेपरेट राज्य तयार झाला आपल्याला पाहता येईल. पहा पुढील प्रश्न, भारतीय कामगार चळवळीचे जनक असे कोणास संबोधले जाते? मित्रांनो भारतीय कामगार चळवळीचे जनक कोणास संबोधले जाते आपल्याला सांगायचे. ऑप्शन आहेत आपल्याजवळ श्रीपाद अमृत डांगे, मुझफ्फर अहमद, MN Roy की नारायण लोखंडे. चला कमेंट्स करून सांगा मित्रांनो यांचे योग्य उत्तर काय असणार आहे. ओके, चला कमेंट्स करा मित्रांनो.
चला कमेंट्स करा मित्रांनो, याचे योग्य उत्तर काय असणार आहे? मनीषा एकमे महाराष्ट्र आणि कामगार, अगदी बरोबर. यशवंतराव चव्हाण हे आपले महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते मित्रांनो. चला बरोबर. नारायण लोखंडे म्हणतायत 4 नंबर, ठीक आहे. मित्र म्हणतायत 1890ला संडे सुट्टी, नारायण लोखंडे, अगदी बरोबर, अगदी बरोबर मित्रांनो. चला जे विद्यार्थी मित्र जोडले जात असतील त्यांनी सांगायचे, भारतीय कामगार चळवळीचे जनक असे कोणास संबोधले जाते? ऑप्शन आहेत मित्रांनो आपल्याजवळ 4 आणि हा प्रश्न 20पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, लक्षात घ्यायचंय मित्रांनो. जे आपले श्रीपाद अमृत डांगे हे मित्रांनो भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे संस्थापक आणि सदस्य देखील होते. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे संस्थापक आणि सदस्य. त्याचबरोबर मित्रांनो मुझफ्फर अहमद हे एक प्रसिद्ध पत्रकार होते आणि MN Roy मित्रांनो हे देखील एक राजनीती आणि भारतीय स्वातंत्र्य सैनिक होते. मित्रांनो जे नारायण लोखंडे होते, लक्षात घ्या, नारायण मेघाजी लोखंडे हे भारतीय कामगार चळवळीतील एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व होते. त्यांना भारताचे कामगार चळवळीचे जनक म्हटले जायचे मित्रांनो. काय तर भारतीय कामगार चळवळीचे जनक कोणाला मित्रांनो? नारायण लोखंडे यांना. त्यांनी कामगारांच्या हक्कासाठी लढा दिला. कोणाच्या हक्कासाठी मित्रांनो? कामगारांच्या हक्कासाठी. 23 सप्टेंबर 1884 रोजी त्यांनी बॉम्बे मिल्स हँड्स असोसिएशनची स्थापना केली आणि जी भारतभर पहिली कामगार संघटना म्हणून मित्रांनो निर्माण झाली. लक्षात घ्या, त्यांना सन्मान म्हणून जस्टिस ऑफ पीस हा किताब देऊन ब्रिटिश सरकारने सन्मानित केले आणि टपाल तिकीट मित्रांनो भारत सरकारने त्यांच्या सन्मानार्थ 2005 मध्ये टपाल तिकीट देखील प्रकाशित केले, हे तुम्ही पाहू शकता. लक्षात घ्या मित्रांनो, भारताचे कामगार चळवळीचे जनक कोणास म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक आपला 4 नारायण लोखंडे यांना म्हटले जाते. ओके, सोपं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो बॉम्बे मिल्स हँड्स असोसिएशनची स्थापना त्यांनी केली. कोणासाठी? कामगारांसाठी. अगदी सोपे सोपे प्रश्न आहेत. ओके, व्यवस्थित चालतंय ना मित्रांनो? ठीक आहे, कंटिन्यू. अटकत आहे? नाही रे मित्र, अटकत नाही. Hello sir, hello hello. Okay, पाहूया आपला पुढील प्रश्न. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली आपल्याला सांगायचंय मित्रांनो. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? अहिल्यानगर 2024 ला हा प्रश्न विचारण्यात आलाय. ऑप्शन आहेत आपल्याजवळ राजा राममोहन रॉय, स्वामी विवेकानंद, दादाभाई नौरोजी आणि बंकिमचंद्र चॅटर्जी. तर चला कमेंट्स करून सांगा अगदी बरोबर उत्तर काय असणार आहे. चला मित्रांनो सांगायचंय. पहा लक्षात घ्या, राजा राममोहन रॉय यांनी मित्रांनो ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती. त्याचबरोबर स्वामी विवेकानंद आपल्या भारतातील एक महत्त्वाचे महापुरुष होते मित्रांनो, ज्यांना आपण सर्व युवक मानतो. त्याचबरोबर दादाभाई नौरोजी यांना काय म्हटले जायचे? भारताचे पितामह असे म्हटले जायचे, grand old man of India. त्याचबरोबर मित्रांनो जे बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी कोणते गीत लिहिले सांगायचे कमेंट्स करून. ओके, सावध. ओके, 1828 राजाराम मोहन रॉय, अगदी बरोबर. क्रिश, दीपाली राजाराम मोहन रॉय, कोलकाता 1828, अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. रुद्र, अगदी बरोबर मित्रा. चला सर्वांनी कमेंट्स करून सांगायचंय. वंदे मातरम हे जे प्रसिद्ध गीत आहे मित्रांनो ते कोणी लिहिले? बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिले. आणि हे गीत कोणत्या याच्यातून घेतले गेले मित्रांनो, कोणत्या ग्रंथातून घेतले गेले हे देखील तुम्ही कमेंट्समध्ये सांगायचे. महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. ओके, चला मित्रांनो, ही आनंदमठ आपली कादंबरी मित्रांनो, कोणती? आनंदमठ. या कादंबरीमधून आपल्याला बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिलेल्या या कादंबरीमधून वंदे मातरम हे गीत घेतले गेले आणि ते गीत आपले पुढे राष्ट्रीय गीत झाले. लक्षात घ्या मित्रांनो, हे एक भारतीय समाज सुधारक आणि विचारवंत होते. त्यांचा जन्म 22 मे 1772 रोजी झाला. यांनी मित्रांनो कोणी सतीप्रथा निर्मूलनासाठी रोजदार लढा दिला. कोणी मित्रांनो? राजा राममोहन रॉय यांनी. लक्षात घ्यायचे. ओके, यांच्या प्रयत्नांमुळेच मित्रांनो 1829 मध्ये सतीबंधाचा कायदा, कोणता कायदा मित्रांनो? सती प्रोहिबिशन लॉ लागू झाला आणि 1828 मध्ये त्यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली. लक्षात घ्या, 1828 मध्ये. तुमचं सर्वांचं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. अगदी बरोबर. The poverty and British rule, Vande Mataram गीत, अगदी बरोबर, अगदी बरोबर मनीषा आणि युद्र. पाहूया आपण आपला पुढील प्रश्न. भारतातून पोर्तुगीज सत्तेचा शेवट कोणत्या वर्षी झाला? मित्रांनो भारतात आलेले सर्वप्रथम परकीय राजकीय व्यक्ती म्हणजे पोर्तुगीज. भारतातून सर्वात शेवटी गेलेले म्हणजे पोर्तुगीज. आपल्याला सांगायचे पोर्तुगीज सत्तेचा शेवट कोणत्या वर्षी भारतातून झाला? चंद्रपूर 2000 पोलीस 23 चा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. ऑप्शन आहे आपल्याजवळ 1947, 48, 61 की 62. चला कमेंट्स करून सांगायचे. ओके, 1829 लॉर्ड विल्यम बेंटिंक, अगदी बरोबर युद्र. चला मित्रांनो कमेंट्स करून सांगा याचे उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, अगदी बरोबर, पोलो ऑपरेशन.
पहा तर याचे योग्य उत्तर काय असणार आहे मित्रांनो? 1961, ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर असणार आहे. 19 डिसेंबर 1961 ला रोजी पोर्तुगीजांपासून मित्रांनो मुक्ती मिळाली, म्हणून ह्या दिवशी गोवा मुक्ती दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. त्यासाठी ऑपरेशन विजय राबवला गेला मित्रांनो. ऑपरेशन विजय हे राबवले गेले आणि पोर्तुगीजांच्या ताब्यातून गोवा मुक्त झाले आणि त्या दिवशी मित्रांनो गोवा मुक्ती दिन साजरा केला जातो, लक्षात घ्या. पहा आपला पुढील प्रश्न, रुक्मणी स्वयंवर या ग्रंथाची रचना कोणी केली आहे? मित्रांनो जे रुक्मणी स्वयंवर आहे या ग्रंथाची रचना कोणी केली आपल्याला सांगायचे. ऑप्शन आहेत आपल्याजवळ संत एकनाथ, संत रामदास, संत तुकाराम की यापैकी नाही. जालना 2024 विचारण्यात आलेला प्रश्न आहे. ओके, गोवा मुक्ती 1961, अगदी बरोबर मनीषा. भारतात कलकत्ता बंदर, केरला राजा झामोरीन. पहा मित्रांनो, वास्को the gamma हा भारतात येणारा पहिला परकीय व्यक्ती ज्यावेळेस भारतात परतला, हा मित्रांनो केरळ या ठिकाणी राजा झामोरीन याच्या कालखंडात त्या ठिकाणी उतरला. राजा झामोरीन सोबत त्याची भेट झाली आणि त्यांनी आपला हळूहळू मित्रांनो आपल्या देशाचा व्यापार करण्याची या ठिकाणी सुरुवात केली होती. कोणी मित्रांनो? वास्को the gamma याने, लक्षात घ्यायचे. 1498, अगदी बरोबर. कलिकत बंदर या ठिकाणी उतरला होता मित्रांनो. चला आपल्या या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय मित्रांनो. रुक्मणी स्वयंवर या ग्रंथाची रचना कोणी केली होती? संत एकनाथ भारूड, ओके अगदी बरोबर, संत एकनाथ, संत एकनाथ. तर पहा मित्रांनो याचं ऑप्शन जे असणार आहे आपलं संत एकनाथ हे बरोबर असणार आहे. यांचे पूर्ण नाव मित्रांनो एकनाथ नारायण गोसावी होते. जन्मगाव समाधी पैठण, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर. संत एकनाथांचे ग्रंथ मित्रांनो पहा, एकनाथी भागवत, भावार्थ रामायण, चिरंजीव पद, त्याचबरोबर रुक्मणी स्वयंवर हे प्रसिद्ध ग्रंथ आहेत. त्याचबरोबर मित्रांनो संत रामदासांचे दासबोध आणि मनाचे श्लोक संत आहेत. त्याचबरोबर तुकाराम यांचे मित्रांनो तुकाराम गाथा आणि अभंगवा हे खूप प्रसिद्ध असलेले यांचे ग्रंथ आहेत मित्रांनो, ते आपल्याला पाठ करून घ्यायचे. पहा आपला पुढील प्रश्न, भारताचे पोलादी पुरुष म्हणून कोणाला संबोधले जाते? महत्वपूर्ण प्रश्न आहे, 2023 ला प्रश्न विचारण्यात आलाय. ऑप्शन आहेत आपल्याजवळ महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, त्याचबरोबर सरदार वल्लभभाई पटेल, लाल बहादूर शास्त्री. चला मित्रांनो आपल्याला सांगायचे की यांच्यापैकी योग्य उत्तर काय असणार आहे. भारताची पोलादी पुरुष म्हणून कोणाला ओळखले जायचे? मित्र म्हणतायत संत तुकाराम अभंग, अगदी बरोबर. संत रामदास बोधकथा, पटेल, सरदार वल्लभभाई पटेल. चला जे विद्यार्थी जोडले जात असतील त्यांनी कमेंट्स करायचे. ऑप्शन क्रमांक 2, मनीषा म्हणतायत 2.
चला मित्रांनो, जे विद्यार्थी जोडले जात असतील त्यांनी कमेंट्स करून सांगा याचे योग्य उत्तर काय असणार आहे. सरदार पटेल. पहा लक्षात घ्या मित्रांनो, महात्मा गांधी यांना काय म्हणून संबोधले जात असत? कोण सांगेल? महात्मा गांधी यांना आपण काय म्हणून संबोधतो? चला कमेंट्स करून सांगा. स्टॅच्यू ऑफ युनिटी गुजरातमध्ये, साधू बेट सरदार सरोवर गुजरात, अगदी बरोबर युद्ध, खूप छान. चला महात्मा गांधी यांना आपण काय म्हणून संबोधतो ते सांगायचंय मित्रांनो. पहा लक्षात घ्या, महात्मा गांधी यांना आपण बाप्पू राष्ट्रपिता म्हणून संबोधतो. तर मित्रांनो जवाहरलाल नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान यांना आपण काय म्हणून संबोधतो? काय मित्रांनो सांगा पटापट कमेंट्स करून. नेहरू चाचा, लक्षात घ्या नेहरू चाचा आणि पंडितजी. त्याचबरोबर लाल बहादूर शास्त्री यांना आपण काय म्हणतो? चला लाल बहादूर शास्त्री हे दुसरे पंतप्रधान होते भारताचे. पंडित नेहरूंच्या मृत्यूनंतर लाल बहादूर शास्त्री हे पंतप्रधान पदावर आले. चला त्यांना आपण काय संबोधतो? पितामहा, बाप्पू, अगदी बरोबर सांगा. चला जवाहरलाल नेहरू आणि सरदार पटेल, त्याचबरोबर लाल बहादूर शास्त्री यांना आपण काय म्हणतो सांगायचंय. मित्रांनो आपण लाल बहादूर शास्त्री यांना शांत पुरुष म्हणून संबोधतो आणि त्याचबरोबर जय जवान जय किसान हा त्यांचा नारा प्रसिद्ध आहे. लक्षात घ्या, लक्षात घ्या मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात ब्रिटिश लढ्यात सक्रियपणे भाग घेतला आणि महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली त्यांनी अनेक आंदोलनांमध्ये भाग घेतला मित्रांनो. पहा लक्षात घ्या, आयरन मॅन ऑफ इंडिया कोणाला संबोधले जाते? तर मित्रांनो सरदार वल्लभभाई पटेल यांना. पहा त्यांचा जन्म 13 ऑक्टोबर 1875 आणि त्यांचं निधन मित्रांनो 15 डिसेंबर 1950 रोजी झाले. मित्रांनो हेच भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि गृहमंत्री होते, ते म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल. लक्षात आलं? बाप्पू चाचा लोहपुरुष नारा राष्ट्रपिता, अगदी बरोबर. तर पहा आपला पुढील प्रश्न, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? महात्मा फुले, विनोबा भावे, कर्वे आणि गो देशमुख. ओके, सांगायचे गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? कमेंट्स करून सांगा मित्रांनो. जे गुलामगिरी हे आपले जे पुस्तक आहे ते कोणी लिहिले? चला पटापट कमेंट्स करून सांगा मित्रांनो, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? पहा लक्षात घ्या, मित्र म्हणतायत 1, शरद म्हणतायत 1, म्हणतायत 1, प्रशांत म्हणतायत महात्मा फुले, समीर म्हणतायत ऑप्शन क्रमांक 1. ओके, जे विद्यार्थी जोडले जात असतील त्यांनी कमेंट्स करून सांगायचे याचे योग्य उत्तर काय असणार आहे. पहा लक्षात घ्या, ते गुलामगिरी हे पुस्तक आहे मित्रांनो, ते कोणी लिहिले? तर महात्मा फुले. महात्मा ज्योतिबा फुले यांचा गुलामगिरी हा जातीव्यवस्थेत विरोधात करणारा सर्वात प्राचीन ग्रंथ मानला जातो मित्रांनो. आणि 1873 साली हे मराठी भाषेत लिहिले गेलेले एक ग्रंथ होते. लक्षात घ्या, मराठी भाषेत कोणी लिहिले? महात्मा ज्योतिबा फुले. का लिहिले? जाती व्यवस्थेत विरोध करण्यासाठी करणारा सर्वात प्राचीन ग्रंथ हा संबोधला जातो.
24 सप्टेंबर 1873 सत्यशोधक समाज स्थापना, ते बरोबर युद्ध. त्याचबरोबर 11 एप्रिल 1827 जन्म, एकच नंबर युद्ध. ओके, तर पहा आपला पुढील प्रश्न मित्रांनो, 1857चे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? हा वाशिम, मीरा भाईंदर, त्याचबरोबर नांदेड. आतापर्यंत 20पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. वासुदेव बळवंत फडके, गणेश वासुदेव जोशी की रानडे की विदा सावरकर? चला मित्रांनो सांगायचंय याचं योग्य उत्तर काय असणार आहे, कमेंट्स करून सांगा. गुलामगिरी ते बरोबर शिवाजी महाराजचा पोवाडा. एस कृष्ण 4, ग्राफिक्स म्हणतायत 1 नंबर, अश्विनी म्हणतायत 4, समीर म्हणतायत ऑप्शन क्रमांक 1. चला चुकतंय मित्रांनो बाकीच्यांचं. ओके, एकच काहीतरी ऑप्शन क्लिअर सांगायचंय, कन्फ्यूज व्हायचं नाहीये. ठीक आहे, 28 मे जन्मदिन सावरकर. चला पहा मित्रांनो, याचे जे योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे विदा सावरकर. मित्रांनो विनायक दामोदर सावरकर यांनी स्वातंत्र्य समर हा ग्रंथ लिहिला. लक्षात घ्या, विनायक दामोदर सावरकर हा ग्रंथ संपादक काळे पाने, त्याचबरोबर हिंदू राष्ट्र दर्शन, कमला, गोमंतक, त्याचबरोबर सप्तर्षी असे भरपूर सारे ग्रंथ, त्याचबरोबर 1857 चे स्वातंत्र्य समर हे जगप्रसिद्ध आणि हिंदू पादशाही, पोपल्यांचे बंड, त्याचबरोबर भारतीय इतिहासाची सहा सोनेरी पाने इत्यादी मित्रांनो जगप्रसिद्ध ग्रंथ या ठिकाणी आपल्याला विनायक दामोदर सावरकर यांनी लिहिलेली दिसतात. मेकॅनिकल वाडी 1, नाशिक बागोर येथे जन्म, अगदी बरोबर. 1907 स्वातंत्र्य समर, अगदी बरोबर, अगदी बरोबर युद्ध. तर पहा पुढील प्रश्न, मराठीतील पहिले साप्ताहिक दर्पण कोणी सुरू केले? आपल्याला सांगायचे की मराठीतील जे पहिले दर्पण आहे ते कोणी सुरू केले? तर पहा बाळशास्त्री जांभेकर, गोपाळ गणेश आगरकर, नानासाहेब परुळेकर की बाळ गंगाधर टिळक. मित्रांनो याच्यापैकी आपले योग्य उत्तर काय असणार आहे कमेंट्स करून सांगा. हा प्रश्न आपल्याला नागपूर SRPF 2024, त्याचबरोबर नांदेड पोलीस 2024, मुंबई चालक 2024 ला विचारण्यात आला आहे, लोहमार्ग. ओके, समीर म्हणतायत 1, युद्ध म्हणतायत 1, प्रशांत म्हणतायत 1. 6 जानेवारी 1832. चला 1, 6 जानेवारी. ओके, बाकीच्या विद्यार्थ्यांनी पण कमेंट्स करायचे. अश्विनी म्हणतायत 1, 1840.
पहा मित्रांनो, लक्षात घ्या, मराठीतील पहिले साप्ताहिक दर्पण कोणी सुरू केले? तर याचं प्रश्नाचं उत्तर आपल्याला जर पाहिजे असेल ते म्हणजे बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले. आपलं ऑप्शन क्रमांक 1 बरोबर असणार आहे. 6 जानेवारी या दिवशी महाराष्ट्र पत्रकार दिन साजरा केला जातो, लक्षात घ्या. आणि मित्रांनो, बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठी पत्रकारितेचे जनक म्हणून ओळखले जाते. काय मित्रांनो, मराठी पत्रकारितेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर बाळशास्त्री जांभेकर यांना ओळखले जाते. गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक वृत्तपत्र सुरू केले आणि बाळ गंगाधर टिळकांनी केसरी मराठा हे वृत्तपत्र सुरू केले. हे अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. ओके, लक्षात घ्या मित्रांनो, कोणी? बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी पत्रिकेतील जनक, त्याचबरोबर गोपाळ गणेश आगरकर सुधाकर वृत्तपत्र सुरू केले आणि मित्रांनो बाळ गंगाधर टिळकांनी केसरी मराठी वृत्तपत्रे सुरू केली. केसरी मराठा 1881, सुधारक 1888. ओके, अगदी बरोबर. तर पहा मित्रांनो, मुंबई पोलीस भरती 2025 साठी अतिशय महत्त्वपूर्ण आणि या ठिकाणी आपल्याला संपूर्ण विषयांचे विश्लेषण, महत्त्वपूर्ण असे प्रश्न आपल्याला या ठिकाणी मिळतील. आपला आजचा सेशन पाचवं, जर तुम्ही आपला भाग 4 पाहिला नसेल तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला तो पाहण्यास मिळून जाऊ शकतो. त्याचबरोबर लक्षात घ्या, या प्रश्नांची उत्तरे जर आपल्याला देता आली तर 100% आपण पोलीस होणार. ओके, आणि तुम्ही जर आपले More Sir Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा, जेणेकरून मित्रांनो आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिले पोहोचतील. ओके, स्वप्न एकच आहे मित्रांनो, फक्त खाकी. ओके, लक्षात घ्या. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल मित्रांनो, सबस्क्राईब करा. त्याबरोबरच लक्षात घ्या, More Sir Academy म्हणून आपल्या चॅनल के रुद्र, हो झालं मित्रा Lecture. ठीक आहे, तर लक्षात घ्या, More Sir Academy म्हणून आपला ॲप आहे मित्रांनो प्ले स्टोअरला, तुम्ही जर ते सुद्धा डाउनलोड केले नसेल तर ते देखील डाउनलोड करू शकता. Okay, thank you friends watching this video. भेटूया आपण आपल्या पुढच्या सेशनमध्ये अधिक प्रश्नांसह.